नमस्कार. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना या अंतर्गत जर आपल्याला आमच्या दवाखान्यामध्ये जन्मलेल्या बाळांचे जर उपचार घ्यायचे असतील तर तुम्हाला खालील कागदपत्रांची आवश्यकता आहे. नंबर एक, तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा. नंबर दोन, त्या जर तो बॉर्डर एरियाचा जर रहिवासी असेल, उदाहरणार्थ बिदर जिल्ह्यातले काही तालुके, त्यामध्ये कमलनगर, भालकी, औराद, ते त्यांचं पण राशन कार्ड चालतं. नंबर तीन, सहा वर्षाचा जर पुढचा असेल तर त्याचा सुद्धा रेश रेशन कार्डमध्ये नाव असणं गरजेचं आहे किंवा जन्मलेलं बाळ असेल तर बाळाच्या वडिलांचं नाव असणं गरजेचं आहे आणि बाळाचा जन्माचा दाखला इत्यादी कागद असल्यानंतर आमच्या दवाखान्यामध्ये आत्तापर्यंत कमी वजनाचे बाळं, श्वास घ्यायला असलेले त्रास असलेले बाळं, पोटातलं आलेले बाळं, डेंग्यूच्या आजाराचे गुंतागुंतीचे आजार मोफत उपचार घेऊन योग्य रीतीने जात आहेत. त्याबद्दल मी तुम्हाला परत एकदा विनंती करतो, ह्या जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा, खालील कागदासहित आमच्या दवाखान्यामध्ये रुग्णांना घेऊन येणे किंवा अधिक माहितीसाठी आमचा नंबर शहाण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंधरा पंधरा किंवा शहाण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस पंधरा पंधरा या नंबरवर संपर्क साधणे. धन्यवाद.